गुरु म्हणजे सत्याचा आधार, अंधारातला प्रकाश आणि जीवनाला योग्य दिशा दाखवणारे दिव्य शक्ती स्वरूप. परमवंदनीय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या अपार प्रेमाखातीर व त्यांच्या दिव्य प्रेरणेने यात्रिकी एका विलक्षण प्रवासाला निघाले आहेत आणि तो प्रवास म्हणजे वसुंधरा पायीदिंडी. जय सियाराम मंडळी, मी प्रतीक्षा राऊत आपण सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करते आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून श्री क्षेत्र नाणीजधाम पर्यंतचा तब्बल एक हजार बावीस किलोमीटरचा प्रवास, तोही पायी. ही भक्ती आहे आणि ही आहे आपल्या गुरूंवरील निष्ठेची पराकाष्ठा. पण या दिंडीचा उद्देश फक्त श्रद्धा व्यक्त करणं नाही. आज पृथ्वी माता हाक मारती आहे. झाडांची तोड, वाढतं प्रदूषण, ढासळतं पर्यावरण या संकटाच्या काळात संदेश देण्यासाठी ही वसुंधरा पायीदिंडी निघाली आहे. ही दिंडी म्हणजे श्रद्धेचा उत्सव आणि वसुंधरेच्या संरक्षणाचा संकल्प. मंडळी, आज आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, या वसुंधरा पायदिंडीचा एकोणविसावा दिवस आणि आपण पाहतोय आजच्या दिवशीचे हे पहिले सत्र. चला तर मग आपणही या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
काकड आरतीच्या मंगलस्वरांनी आज दिवसाची शुभ सुरुवात झाली. शास्त्रोक्त षोडशोपचारे पुरोहितांद्वारे मंत्रोच्चार करत यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात आले. परमवंदनीय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून या वसुंधरा पायीदिंडीच्या वृक्षारोपण उपक्रमाअंतर्गत एक पेड माँ के नाम या संकल्पनेतून आज वृक्षारोपण संजीवनी महाविद्यालय चाकूर, तालुका चाकूर, जिल्हा लातूर या ठिकाणी प्राचार्य धनंजय नारायण साठे, संजीवनी महाविद्यालय चापोली, तालुका चाकूर, जिल्हा लातूर, डॉक्टर भालचंद्र नारायण साठे, तालुका चाकूर यांच्या हस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. प्रत्येक रोपलेला वृक्ष म्हणजे आपल्या पृथ्वीला आणि भविष्यास दिलेली भक्तिपूर्ण देणगी आणि आपला हा प्रयत्न एक संदेश देतो की आपण पृथ्वीच्या रक्षणात, गुरूंच्या शिकवणीत आणि भक्तिभावात भाग घेत आहोत.
मी प्राचार्य डॉक्टर धनंजय नारायणराव चाटे, संजीवनी महाविद्यालय चापोली. जगद्गुरु रामानंदाचार्य यांच्या प्रेरणेने नाग नागपूरहून वसुंधरा दिंडी ही नागपूर ते श्री क्षेत्र ना नाणी या ठिकाणी जात आहे. आणि निश्चित रूपानं या दिंडीमध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की ज्या ठिकाणी ही दिंडी जाणार आहे त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं जाणार आहे. वृक्षारोपण ही निश्चितच काळाची गरज आहे आणि ही काळाची गरज नरेंद्राचार्यजी यांच्या मार्फत समाजाला एक संदेश दिला जाणार आहे. हे सर्व दिंडीतील जे भक्तगण आहेत हे तर वृक्षारोपण करणारच आहेत, परंतु हा संदेश संपूर्ण समाजाला या ठिकाणी दिला जाणार आहे की आपण वृक्षारोपण केलं पाहिजे आणि या वसुंधरेचं रक्षण आपण सर्वांनी करणं आवश्यक आहे. मला वाटतं की अध्यात्माला विज्ञानाची जोड देऊन हे जे कार्य नरेंद्राचार्य यांनी केलेलं आहे निश्चितपणानं हे सर्वांना प्रेरणा देणार आहे.
श्री गुरूंची धूपारती संपन्न झाली आणि जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य पादुका सुगंधी व रंगीबेरंगी फुलांनी सजवलेल्या रथामध्ये विराजित करण्यात आल्या. रथातून दरवळणारा सुगंध आणि भक्तांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर भक्तिरसाने भारावून गेला. भाविकांच्या डोळ्यात अपार श्रद्धा आणि हृदयात अनंत आनंद भरून आला होता. आणि मग जयघोषांच्या गजरात ही वसुंधरा पायीदिंडी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गस्थ झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.
यात्रिकी हातात टाळ वाजवत, मुखातून गुरूंचा जयघोष करत पताका उंचावत चालले आहेत. ते फक्त एक उत्सवच नाही, तर आध्यात्मिक ऊर्जा आणि भक्तीचं प्रतीक देखील आहे. टाळ चिपळ्यांची प्रत्येक थाप, प्रत्येक लय हृदयातून उमटलेली भक्ती सादर करती आहे. तो आवाज त्यांच्या अंतकरणाला जागृत करत आहे, गुरूंच्या चरणी पोहोचण्याची तीव्र ओढ निर्माण करते आहे आणि प्रत्येक पावलामागे आध्यात्मिक सामर्थ्य निर्माण करत आहे. पताका हवेत उंचावणं श्रद्धेची आणि भक्तीची ओढ दाखवणारी दृढ प्रतिकात्मकता आहे. जसं पताका आकाशात उंचावते, तसं भक्तांचा मनोबल, श्रद्धा आणि गुरूंवरील निष्ठा देखील वाढतं. प्रत्येक पताका गुरूंच्या शिकवणीचा, आशीर्वादाचा आणि भक्तीच्या ऊर्जेचा संदेश घेऊन पुढे जात आहे. मुखातून दिला जाणारा नामगजर गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूच योगिराया, म्हणजे केवळ शब्द नाही, तर हृदयाचा आवेग, गुरूंवरील प्रेम आणि दिव्य ऊर्जेचा साक्षी आहे.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
चालता चालता ही वसुंधरा पायदिंडी पोहोचली आहे सावली गृहनिर्माण संस्थान अलगरवाडी या ठिकाणी.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी
दीर्घ प्रवासानंतर यात्रेकरूंच्या सेवेसाठी येथे अल्पोपहाराची सुंदर व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रिकींना केवळ आध्यात्मिक ऊर्जा नाही, तर शारीरिक ऊर्जा देण्यासाठीही ही सेवा तितकीच महत्त्वाची आहे. या अल्पोपहाराचे अन्नदाते श्री राजेश सोपान दराडे यांचे मनपूर्वक अभिनंदन. झाडं म्हणजे फक्त हिरवी झळाळी नाही, ती धरामातेची श्वासोच्छवासाची गाथा आणि भविष्यासाठी दिलेली भक्तिपूर्ण देणगी आहे. प्रत्येक रोप म्हणजे एक नव्या आशेचा संदेश, जिथे पृथ्वी, मनुष्य आणि जीवसृष्टी एकत्र उभे राहतात.
वसुंधरा पायदिंडीच्या वृक्षारोपण उपक्रमाअंतर्गत आजच्या दिवशीचे दुसरे वृक्षारोपण सावली गृहनिर्माण संस्था अलगरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर या ठिकाणी शिवकुमार वीरभद्र उसुर्गे, संचालक औद्योगिक वसाहत चाकूर, तालुका चाकूर, जिल्हा लातूर, माजी सैनिक श्यामरत्न पारखी, तालुका चाकूर यांच्या हस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
कल्पना करा, आपल्या आजूबाजूला संपूर्ण हिरवागार निसर्ग पसरलेला आहे. उंच उभे झाडे, फुलांनी भरलेली वाटा, डोंगरांच्या कुशीत शांतता, पाण्याच्या धारा गारवा देत वाहत आहेत, पक्ष्यांचे गोड गाणे आणि प्रत्येक श्वासात शुद्ध हवा भरत आहे. ही हिरवाई, ही ताजगी, ही शांती आपल्या मनाला आनंद देत आहे आणि प्रत्येक पावलामागे निसर्गाची अद्भुत सुंदरता दिसून येत आहे. पण हे फक्त कल्पनेपुरतंच मर्यादित नाही. आपण ही कल्पना आपल्या प्रयत्नांनी साकार देखील करू शकतो. पृथ्वी पुन्हा हिरवीगार, सुंदर आणि जीवनदायी बनवू शकतो. वसुंधरा पायदिंडी सगळ्यांना हाच संदेश देत चालली आहे. जर आपण सर्व एकत्र आलोत, जर प्रत्येक व्यक्तीने स्वतःच्या पातळीवर प्रयत्न केलेत, तर आपण पृथ्वीला पुन्हा हिरवीगार, सुंदर आणि जीवनदायी बनवू शकतो. ज्या हिरवाईचा आनंद आपण आज घेतोय ती देखील आपण जपू शकतो आणि ही वसुंधरा आपल्या प्रयत्नांनी पुनरुत्थित होऊ शकते. या पायदिंडीतून आपल्याला समजतं की निसर्ग जपणे ही केवळ जबाबदारी नाही, ती प्रत्येक मनुष्याची साधना आहे. जर आपण झाडं लावली, प्रदूषण कमी केलं, पाणी जपलं आणि पर्यावरणासाठी छोटे छोटे प्रयत्न केले तर हिरवागार पृथ्वी टिकवणं आपल्यालाही शक्य आहे. प्रत्येक छोटा प्रयत्न, प्रत्येक वृक्ष, प्रत्येक नदी ही सर्व आपली पृथ्वी सुंदर ठेवण्याची क्षमताच वाढवतात. ही दिंडी आपल्याला फक्त चालण्याचा प्रवास शिकवत नाही, ती आपल्याला सजग, जागरूक आणि निसर्गप्रेमी बनवते. प्रत्येक पाऊल, प्रत्येक थेंब पावसाचा, प्रत्येक फुलांचा रंग, प्रत्येक झाडाची सावली ही आपल्याला सांगते की आपल्या प्रयत्नांनी वसुंधरा टिकवता येईल, हिरवीगार पृथ्वी राखता येईल आणि जीवनाचा समतोल देखील राखता येईल.
जर आपण सर्व मिळून प्रयत्न केलेत तर ही हिरवाई, ही निसर्गाची सुंदरता, ही शुद्धता कायम राहील आणि आपण स्वतःसाठी, पुढच्या पिढ्यांसाठी आणि संपूर्ण पृथ्वीच्या जीवनासाठी एक सुंदर उपहार तयार करू शकतो.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
या चाळीस दिवसांच्या वसुंधरा पायदिंडीच्या प्रवासात प्रत्येक यात्रिकीच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी चोवीस तास कार्यरत ॲम्ब्युलन्स सेवा सोबत आहे. रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींनी हा विचार पुढे आणला आहे की भक्तांना कोणताही त्रास होऊ नये, कोणत्याही क्षणी त्यांना वैद्यकीय मदतीची आवश्यकता भासली तर ती त्यांना तात्काळ मिळावी. यात्रेच्या वाटेवर कित्येक वेळा यात्रिकींच्या पायांना फोडं होतात, थकवा येतो, अंग दुखतं, पण अशा वेळी डॉक्टर्स उपचार करून त्यांना आराम देतात, त्यांच्या वेदना हलक्या करतात. मात्र पुन्हा चालण्याची ताकद, पुढे जाण्याची जिद्द ही सद्गुरूंच्या कृपेनेच मिळते. ही ॲम्ब्युलन्स सेवा केवळ वैद्यकीय मदतच नाही, तर सद्गुरूंच्या कृपाछत्राचं प्रतीक देखील आहे.
स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
चालत चालत अखेर ही वसुंधरा पायदिंडी दुपारच्या विश्रांतीसाठी व महाप्रसादासाठी पोहोचली आहे संत गोविंद बाबा मंदिर, लातूर रोड, तालुका चाकूर, जिल्हा लातूर या ठिकाणी. इथे पोहोचताच वसुंधरा पायदिंडीचे जयघोष करत भाविकांनी स्वागत केले. प्रत्येक जयघोष भक्तिभावाने भरलेला, प्रत्येक जयकार आध्यात्मिक आनंदाची अनुभूती देत आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
तदनंतर या सिद्ध पादुकांना मंचावर आसनस्थ करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
गुरुपादुकांचे पूजन संपन्न झाल्यानंतर भक्तिभावाने दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. अन्नदान हे श्रेष्ठ दान मानलं जातं, कारण अन्न केवळ पोट भरवत नाही तर मनाला समाधान देतं आणि शरीराला ऊर्जा देखील देतं. प्रवासाच्या या दीर्घ वाटचालीत अन्नदान हे यात्रेकरूंना नवसंजीवनी देणारं असतं. आजच्या या दुपारच्या जेवणाचे अन्नदाते आहेत श्री धनराव बाजीराव सागर.
यांच्या या उदार अन्नसेवेसाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
ramanandacharya narendracharya ramanandacharyaDakshinpeethNanijdham ही वसुंधरा पायीदिंडी दिंडी नागपूरहून निघालेली आहे. ती आमच्या अकरा सप्टेंबर रोजी नागपूरहून निघालेली आहे. ती आमच्या लातूर रोड नगरीत त्या दिंडीचं आम्ही स्वागत केलेलं आहे. ती दिंडी संत गोविंदबाबा मंदिरामध्ये येऊन थांबलेली आहे आणि आमच्या पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लातूर रोडच्या पाठीमागे आम्ही झाडे लावण्याचा त्या दिंडीचा उपक्रम केलेला आहे. तर हा चांगला उपक्रम ह्या रामानंदाचार्य नरेंद्राचार्य दक्षिणपीठ यांनी हाती घेतलेला आहे. हा झाडे लावाच उपक्रम त्यांचा नाही, तर त्यांचे ॲम्ब्युलन्स त्रेपन्न ॲम्ब्युलन्स देखील ते फिरतात. आ, आ, रस्त्यावर जर अपघात झाला तर त्या लोकांना दवाखान्यात पोहोचेपर्यंत त्या ॲम्ब्युलन्सचे त्यांचं कार्य चाललेलं आहे. तसंच त्यांनी रक्तदान देखील शिबिर आयोजित करतात. एकशे शेहेचाळीस देहदान देखील त्यांनी करून घेतलेले आहेत. अशा अनेक उपक्रम त्यांनी एकदम चांगल्या प्रकारे घेतले. त्याचं करावं तो तेवढं कौतुक कमी आहे.
आता हे यात्रिकी महाप्रसाद घेऊन थोडी विश्रांती घेतील आणि या विश्रांतीनंतर पुन्हा तेच नवीन बळ, नवीन श्रद्धा आणि सद्गुरूंच्या कृपेची ऊर्जा घेऊन पुढच्या टप्प्याकडे सज्ज होतील. अशा पद्धतीने आपण आजच्या दिवशीचे हे पहिले सत्र पाहिले. तर आता या पहिल्या सत्राला आपण इथेच विराम देऊया आणि पुढील सत्रात पुन्हा भेटूया. जय सियाराम.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.